Audio Jungle.
sadhu महंतांच्या गोदावरी परिक्रमा यात्रेचे nashik परिसरामध्ये भव्य swagat. Trimbakeshwar आणि nashik येथे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर देशभरातून गोदावरी परिक्रमेसाठी निघालेल्या विविध आखाड्यांचे सुमारे चारशेपेक्षा अधिक महामंडलेश्वर sadhu महंत यांच्या विश्वकल्याण गोदावरी परिक्रमेच्या पहिल्या मुक्कामांमध्ये nashik जिल्ह्यातील गंगापूर लगतच्या गिरनारे येथे पुष्पवृष्टी करून आणि घोडागाडीतून तसेच उघडी जीपमधून मिरवणूक काढून त्यांचे भव्य swagat करण्यात आले. गोदावरी परिक्रमेचे महत्त्व जाणणारे देशभरातील विविध ठिकाणचे पीठाधीश sadhu महंत या गोदावरी परिक्रमेत सहभागी झाले आहेत. विशेष म्हणजे नेपाळमधील धर्मपीठाचे sadhu महंत सहभागी झाले आहेत. गोदावरी परिक्रमा एकवीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. स्वागताच्या प्रारंभी गिरनारे परिसरातील प्राचीन बालाजी मठ संस्था आणि गिरनारे पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी जेसीबीमधून sadhu महंतांवर पुष्पवृष्टी केली. गावाच्या महत्त्वाच्या रस्त्यावरून गावाच्या वेशीपासून बालाजी मठापर्यंत रांगोळ्यांनी सजवलेल्या रस्त्यावरून sadhu महाराजांच्या ढोल ताशा आणि लेझिम पथकाच्या जल्लोषात मिरवणुका काढण्यात आल्या. गिरनारे गावची गोदावरी परिक्रमा sadhu महंतांची swagat करण्याची परंपरा अनेक वर्षांची आहे. गिरनारे येथील परिक्रमा यात्रेतील गावकऱ्यांच्या स्वागतानंतर गोदावरी परिक्रमा करिता निघालेले sadhu महंत nashikमधील तपोवन येथे रवाना झाले. त्र्यंबकेश्वर येथे प्रारंभ झालेल्या आणि गोदावरीच्या डाव्या तटावरून जाणारी ही गोदावरी परिक्रमा maharashtra, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेशातील गोदावरी तटावरून जाऊन पुन्हा परतीच्या मार्गामध्ये गोदावरीच्या उजव्या तटावरून त्र्यंबकेश्वर येथे येऊन दाखल होईल. गोदावरी परिक्रमा नर्मदा परिक्रमा इतकीच धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची असली तरी मधला काही काळ विशेषतः इंग्रज राजवटीच्या काळात गोदावरी परिक्रमा यात्रेमध्ये काही प्रकारे खंड निर्माण झाला होता. परंतु अलीकडेच्या काही काळात गोदावरी परिक्रमा यात्रेचे महत्त्व sadhu महंतांना जाणवल्यानंतर त्यांनी पुन्हा या परिक्रमेचे आयोजन सुरू केले आहे. या आयोजनामध्ये ठिकठिकाणी गिरनारे अन्य ठिकाणचे भाविक, maharashtraमध्ये संत परंपरेतील वारकरी सहभागी होतात. गिरनारे येथे पुरातन श्री रामचंद्र देवस्थान बालाजी मठ आणि गिरनारे ग्रामस्थांनी आलेल्या सर्व sadhu महंतांचे swagat केले. बालाजी मठ येथे महंत मंगलदास महाराज यांनी गोदावरी परिक्रमा, कुंभमेळा आणि सनातन धर्म याबद्दल भाविकांना मार्गदर्शन केले. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी जयंत थोरात, nashik.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड news यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.